कोल्हापुरात शाहू मिल चौकात भीषण अपघात, क्रेटानं दुचाकीला उडवलं, दोघांचा मृत्यू, दुचाकीचा चक्काचूर. कोल्हापुरातील अत्यंत गजबजलेल्या शाहू मिल चौकामध्ये झालेल्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला आहे. हा अपघात क्रेटा कारनं दुचाकीला उडवल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या अपघातानंतर दुचाकीस्वार दूर उडून पडल्याने अत्यंत गंभीर जखमी झाले. त्यांना अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. दरम्यान उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान क्रेटा कारने धडक दिल्यानंतर क्रेटा कार रस्त्याच्या मधोमध उलटी झाली होती, तर धडक दिलेल्या दुचाकीचा चक्काचूर झाला होता. रस्त्याच्या कडेला पडजागेत दुचाकीस्वार जाऊन कोसळले, त्यामुळे गंभीर दुखापत झाली आहे. यावेळी तातडीने रुग्णवाहिकेला पाचारण करत जखमींना CPR रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. यावेळी तात्काळ पोलीस दाखल झाले. पोलिसांनी पलटी झालेली क्रेटा कार बाजूला करत वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. यावेळी बघ्यांचा मोठा जमाव जमला होता.
शहरामध्ये शाहू मिल चौकात एक ॲक्सिडेंट झालेला आहे, ज्याच्यामध्ये एक क्रेटा चारचाकी गाडीने 3 टू व्हीलर गाड्यांना धडक दिलेली आहे. याच्यामध्ये दोन इसम हे जागीच मयत झालेले आहेत आणि 2 इसम हे जखमी आहेत. जो क्रेटाचा चालक आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. याच्यामध्ये चौकशी चालू आहे आणि गुन्हा दाखल करण्याचं प्रोसिजर सुरू आहे.
आपण अपघात भीषण होता. अजून काय माहिती मिळते यामध्ये?
अद्याप प्राथमिक माहितीच्या आधारे मी तुम्हाला फॅक्ट सांगितलेले आहेत. आणखी चौकशी अंती पुढे गोष्टी समजतील.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.